जिजाऊ निलेश सांबरेंना बांधली हजारो बहिणींनी प्रेमाची राखी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी एक राखी समाज कार्यासाठी या संकल्पनेखाली विक्रमगड तालुक्यातील झडपोली येथील जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या निवासस्थानी एक अनोखे रक्षाबंधन पार पडते याही वर्षी या रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कुठेलेही रक्ताचे नाते नसताना केवळ सामाजिक जाणिवेच्या भावनेतून पालघर जिल्ह्यात असलेल्या विक्रमगड तालुक्यातील झडपोली गावाच्या जिजाऊ नगरीत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक राखी समाजकार्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून निलेश या आपल्या आपुलकीच्या नात्याने बांधलेल्या भावासाठी ठाणे मुंबई पालघर रायगड रत्नागिरी आणि अगदी सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने बहिणी रक्षाबंधन करायला या ठिकाणी आलेल्या होत्या त्यामुळे हा सोहळा पाहताना बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण असलेला हा दिवस ख्या अर्थाने झडपोलीतील जिजाऊ नगरीत आज संपन्न झाल्याचे अनेकांनी म्हटले आहे याही वर्षी हजारोंच्या संख्येने तीच बहिणींची आपुलकीची गर्दी निलेश सांबरे यांना रक्षाबंधन करण्यासाठी जमलेली पाहायला मिळाली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेली पंधरा आरोग्य शिक्षण रोजगार महिला सक्षमीकरण आणि शेती या पंचसूत्रीवर संस्थेचे संस्थापक निलेश सांब्रे हे खर्चाने कार्य करत आहे या माध्यमातून अनेक मोफत उपक्रम ते राबवत आहे ज्याचा लाभ अनेक नागरिकांना होत आहे तर महिला सक्षमीकरण उपक्रमांतर्गत आजवर हजारो स्त्रियांना जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी भावासारखे पाठीशी खंबीरपणे उभे राहत आधार दिला आहे त्यांना स्वयंरोजगाराचे मोफत प्रशिक्षण देऊन व्यवसायासाठी पाठबळ देत सहकार्य केले आहे अनेक महिलांचे कोलमडलेले संसार त्यांनी उभे केले आहेत अनेक अशा सामाजिक जाणीवेच्या नात्यातून बांधलेल्या बहिणींच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली आहे त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली आहे याच निस्वार्थी समाजकार्याची केलेल्या मदतीची जाणीव ठेवून दरवर्षी अशा हजारो महिला निलेश सांबरे यांना राखी बांधण्यासाठी येत असतात याही वर्षी तीच हजारो बहिणींची गर्दी निलेश सांबरे यांच्या निवासस्थानी पाहायला मिळाली यावेळी उपस्थित महिलांना जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एक भाऊ म्हणून आपण सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन निलेश सांबरे यांनी उपस्थित असलेल्या प्रत्येक बहिणीला देऊन मायेची भेट देत त्यांच्याबरोबर भोजन घेतात